काय कारवाई केली साहेब काल ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अं, अवैध जाणारे वाहतूक करणारी दारू आणि अं, एक अं, गाडी पण जप्त केली, नेमकं काय कारवाई केली?
आठ तारखेला गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला बातमी मिळाली होती की कळंबकडून तेरकडे जा जाणारे एक वाहन आहे आणि त्याच्यामध्ये देशी विदेशी कंपनीचे दारू विक्रीसाठी वाहतूक करून घेत आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने मी तसेच पोलीस स्टेशनचे ए एस I Satpute, अंमलदार क्षीरसागर, नांदे, गुंड अशांनी मिळून ढोकी येथील पेट्रोल पंपच्या इथे नाकाबंदी लावली असता कळंबकडून एक चारचाकी वाहन कार संशयितरित्या येताना आम्हाला आढळली. गाडीला थांबवून आम्ही बाजूला घेऊन सदर कारची तपासणी केली असता गाडीमध्ये विविध कंपन्यांचे बॉक्स, दारूचे बॉक्स आम्हाला आढळून आले. सदर चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक विठ्ठल नाईकवाडी, राहणार तेरा सांगितले. सदर चालक आणि गाडी गाडी असं जप्त करून पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सदरचा मुद्देमाल आम्ही चेक केला असता त्याच्यामध्ये विविध कंपन्याच्या विविध कंपन्याच्या देशी विदेशीचे एकूण साडेतीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आम्हाला आढळून आला. तसेच
वाहन वाहन कोणतं जप्त केलं?
हा वाहनच्या फियाट कंपनीची चारचाकी कार आहे आणि असे दारू आणि वाहन असे मिळून एकूण सहा लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा मुद्देमाल आम्ही गुन्ह्याच्या तपासात जप्त केलेला आहे.
कोणाच्या अं, मार्गदर्शनाखाली कारवाई केली?
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक श्री हसन गोहर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून सदर पुढील गुन्ह्याचा पुढील तपास ए एस I Satpute करीत आहेत.
अं, ना- आव्हान काय करावं तुम्ही आता अवैध धंदे अवैध धंदे अं,
ढोकी पोलीस स्टेशन हद्दीतील तसेच परिसरातील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, तुम्हाला अगर असं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालू असल्याबाबत कुणाला काही माहिती मिळाली तर त्यांनी आम्हाला फोन करावा किंवा प्रत्यक्षात येऊन भेटून सदरची माहिती द्यावी. पोलीस स्टेशनतर्फे आणि माझ्यातर्फे सदर अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
अच्छा, अं, कोणत्या नंबरला फोन करायचा?
पोलीस स्टेशनचा नंबर आहे दोनशे तेहतीस दोनशे बारा. या पोलीस स्टेशनवर पोलीस स्टेशनच्या नंबरवर जरी फोन केला तरी चालेल, नाही तर एकशे बारा आमचे जे क्विक ॲक्शन फोर्स आहे, गाडी आहे, त्याच्यावर एकशे बारावर फोन केला तरी चालेल.